नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर तर आज मी पिस्ता बदाम आईस्क्रीम बनवणार आहे. तर त्यासाठी इथे मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. इन्स्टंट आईस्क्रीम मिक्स वापरणार आहे आणि ते पिस्ता बदाम फ्लेवरचं वापरणार आहे. तर याच्यामध्ये शुगर वापरायची गरज नाही, कारण तर याच्यामध्ये शुगर ॲडेड आहे. तर डायरेक्ट आपल्याला काय करायचं आहे, हे पॅकेट याच्यामध्ये पूर्ण टाकायचं आहे. आणि हे दूध आहे ते थंड आहे, गरम नाही आहे, म्हणजे कच्चं दूध आहे, त्याला मी अजून गरम केलेलं नाही. तर आता हे पूर्ण मिक्स करते, जेणेकरून याच्यामध्ये अजिबात लम्स राहणार नाही. इथे मी गॅसवरती पातेलं ठेवलेलं आहे आणि गॅसची फ्लेम आहे ती फुल ठेवलेली आहे. आता याच्यामध्ये एक उकळी येईपर्यंत आपल्याला हे असं फुल गॅसवरती ठेवायचं आहे आणि हलवायचं आहे, म्हणजे याच्यामध्ये लम्स तयार होणार नाहीत. इथे बघू शकताय दुधाला एक उकळी आलेली आहे. आता मी गॅस बंद करते. आता हे आपल्याला पूर्ण थंड करून घ्यायचं आहे. आता हे थंड झालेलं आहे. तर आता मी काय करणार आहे, मिक्सरचं भांडं घेऊन याच्यामध्ये टाकणार आहे. तर थोडं थोडंसं दोन बॅचमध्ये मी ब्लेंड करणार आहे. तर इथे मी ब्लेंडर वापरणार नाही, तर मिक्सरच्या साहाय्यानेच मी याला ब्लेंड करणार आहे. इथे बघू शकताय मी चांगलं ब्लेंड केलेलं आहे. दोन मिनिट चांगलं ब्लेंड करून घेतलेलं आहे मिक्सरच्याच भांड्यामध्ये, कोणताही ब्लेंडर यूज केलेला नाही. तर इथे मी एक ॲल्युमिनियम पातेलं घेतलेलं आहे, जर्मनचं पातेलं घेतलेलं आहे. तर आईस्क्रीम सेट होण्यासाठी शक्यतो जर्मनचं पातेलं किंवा भांडं यूज करायचं आहे, म्हणजे आईस्क्रीम व्यवस्थित आणि चांगलं सेट होतं. तर हे ब्लेंड केलेलं आहे ते मी या पातेल्यात टाकत आहे. ब्लेंड केलं म्हणजे कसं आईस्क्रीम आहे ते आपलं मऊ होतं कापसासारखं, त्याच्यासाठी ब्लेंड करायचं आहे. आणि इथं जे थोडंसं शिल्लक राहिलेलं आहे हेही मी ब्लेंड करून घेते. इथे मी शिल्लक राहिलेलं होतं तेही चांगलं ब्लेंड करून घेतलेलं आहे आणि याच पातेल्यामध्ये आता मी हे ओतत आहे. तर याच्यावरती असं झाकण ठेवायचं आणि आपल्याला हे सेट करण्यासाठी एक तास ठेवायचं आहे, फ्रीज फ्रीजरमध्ये ठेवायचं आहे.
बरोबर एक तास झाला आहे आणि याच्यावरचं झाकण काढते. तर आता आपल्याला याच्यामध्ये साय टाकायची आहे. तर इथे मी अर्धी वाटी साय घेतलेली आहे. साय थोडीशी मी अशी मिक्स करते, फेटून घेते. साय टाकलं म्हणजे आपला आईस्क्रीम आहे ते अगदी छान टेस्ट लागते त्याची, मलाईदार आईस्क्रीम तयार होतं. तर ही साय मी काय करणार आहे, या आईस्क्रीममध्ये ॲड करणार आहे आणि छान मिक्स करून घेणार आहे. साय व्यवस्थित मिक्स केलेली आहे. तर मी काय करणार आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये हे टाकून पुन्हा ब्लेंड करणार आहे. म्हणजे या आईस्क्रीममध्ये साय व्यवस्थित मिक्स होते. मी छान ब्लेंड करून घेतलेलं आहे. असं ब्लेंड करून घेतलं म्हणजे साय त्याच्यामध्ये छान मिक्स होते आणि आईस्क्रीमची टेस्टही छान लागते, मलाईदार आईस्क्रीम लागतं आणि आईस्क्रीम हलकं फुलकं तयार होतं, अगदी कापसासारखं तयार होतं. तर मी एका पातेल्यात हे ब्लेंड केलेलं आहे ते टाकत आहे. तर ब्लेंडिंग मशीन न वापरता आपण मिक्सरच्या भांड्यामध्येही आपण ब्लेंड करू शकतो. तर इथे जे शिल्लक राहिलेलं आहे तेही मी मिक्सरच्या भांड्यात टाकून ब्लेंड करून घेते. तर इथे बघू शकताय मी छान ब्लेंड करून घेतलेलं आहे आणि आता हे सेट करण्यासाठी ठेवायचं आहे. तर सुरुवातीला आपण ज्या पातेल्यामध्ये सेट करण्यासाठी ठेवलं होतं त्याच पातेल्यामध्ये मी हे ओतणार आहे सेट करण्यासाठी. तरी इथे पाहू शकता किती स्मूथ पेस्ट तयार झालेली आहे आणि ब्लेंडरचा यूज न करता मी हे मिक्सरच्या भांड्यातच केलेलं आहे. तर हे जे आपण सुरुवातीला ब्लेंड केलेलं होतं तेही मी याच्यामध्येच टाकत आहे. हे अगदी हलकं फुलकं तयार झालेलं आहे, इथे पाहू शकताय. आणि ब्लेंडिंग मशीनचा यूज न करता आपण मिक्सरच्या भांड्यातही अशा पद्धतीने बनवू शकतो. इथे आता एकदम हलकं फुलकं झालेलं आहे. याच्यामुळे काय होतं, आईस क्रिस्टल तयार होत नाहीत आणि आपण जी याच्यामध्ये साय टाकलेली आहे तीही व्यवस्थित मिक्स होते. आणि तर आता आपल्याला काय करायचं आहे, हे थोडंसं टॅप करायचं आहे, म्हणजे याच्यामध्ये बबल तयार होणार नाही. आणि परत याच्यावरती झाकण ठेवून हे कमीत कमी बारा तास आपण फ्रीजरमध्ये ठेवणार आहे. तर मी हे रात्रभर फ्रीजरमध्ये ठेवणार आहे. तर रात्रभर आईस्क्रीम सेट करण्यासाठी ठेवलं होतं. तर आता झाकण काढते. तर इथे पाहू शकता आईस्क्रीम छान सेट झालेलं आहे आपलं. तर आता हे सर्व करते. वाव, काय छान कलर आलेला आहे आईस्क्रीमचा. तर इथे आपलं पिस्ता बदाम आईस्क्रीम छान तयार झालेलं आहे. तर त्याच्यावरून मी टूटी फ्रुटी टाकत आहे डेकोरेट करण्यासाठी. तर इथे पाहू शकता अगदी मऊ कापसाहून तयार झालेला आहे अगदी, आणि टेस्टही अप्रतिम झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड केले की नोटिफिकेशन भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत नमस्कार.